नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काल रात्री एक अपडेट आलेला आहे. तो अपडेट म्हणजे 24.7. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो आपल्याला 24.5 अपडेट आलेला होता, तर तो अपडेट आल्यानंतर आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की खूप साऱ्या सुधारणा झाल्या, म्हणजे खास करून FRHच्या. परंतु जरी हा अपडेट आलेला होता, परंतु ह्या अपडेटनंतर आपल्याला अंगणवाडी केंद्र ओपन करायला खूप साऱ्या अडचणी येत होत्या. अंगणवाडी ओपन होत नव्हती, आपल्याला जे रोजचे काम आहे ते करता येत नव्हते. त्या संदर्भात मी कालच व्हिडिओ केलेला होता, परंतु हा अपडेट रात्री आला आणि मला असं वाटतं की आपण जसा अपडेट आला तसा अपडेट करून घ्या, कारण की जर टेक्निकल काही अडचण असली तर लगेच अपडेट येतो. त्याच्यामुळे कुठलंही टेन्शन न घेता लगेच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करत चला, जेणेकरून आपल्याला आपलं काम करायला सोपं होईल. माहिती काही अपडेट असे येतात की ज्यामुळे आपल्याला काम करायला अडचण येते. तर हा जो आलेला होता याच्यात अडचण येत होती, तर लगेच ॲप्लिकेशनमध्ये ज्यावेळेस आपल्या समस्या आपल्या माध्यमातून मांडल्या जातात तेव्हा लगेच त्याच्यावर पोषण ट्रॅकर जी टीम आहे किंवा जे डेव्हलपर आहे तर ते ती सुधारणा करण्याचं काम करत असतात. तर तसंच आता याच्यामध्ये सुधारणा झालेली आहे आणि जर अजून काही त्रुटी असेल तर नक्कीच परत सुधारणा होणार. आणि जे आहे आपल्या ॲपमध्ये अजूनही दुरुस्तीचं काम सुरू आहे, परंतु आत्ता सर्वप्रथम हा जो 24.7 अपडेट आलेला आहे तर तो तुम्ही अपडेट करून घ्या. आता अपडेट केल्यानंतर त्याच्यात नेमके काय बदल झाले तर आपण अगदी नेहमीप्रमाणे बघत असतो. तर त्याच पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर इथे जर आपण गेलो वर देखील असतं आणि मध्ये जाऊन देखील आपल्याला बघायचं असतं. इथे जाऊन आपण व्हर्जन देखील पाहू शकतो. तर अशा पद्धतीने प्लेस्टोरवर जा, प्लेस्टोरवर जाऊन आपल्याला पोषण ट्रॅकर टाकायचं आणि अपडेट करायचं. आता हे मी दाखवते तुम्हाला सगळ्यांना ते माहिती झालेलं आहे आणि व्हिडिओ हा खूप मोठा होत असतो. तर बघा आपल्याला याच्यावर जाऊन मध्ये जाऊन आपल्याला बघायचं आहे नेमकं की काय कुठल्या प्रकारचा आपल्याला अपडेट आलेला आहे. तर सर्वप्रथम जर इथं पाहिलं आपण तर इथे मध्ये देखील दोनच आहेत, काही जास्त फारसा बदल नाही. सगळ्यात महत्त्वाचा जो बदल होता म्हणजे जो आपल्याला याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली ती hot fix for logging issues. तर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन करायला 24.5 नंतर खूप अडचणी येत होत्या, काहींना येत होत्या, काहींना नाही, पण खूप साऱ्या ताईंना ती अडचण येत होती आणि त्या अडचणीमुळे म्हणजे लगेच आपलं लॉगिंग होत नव्हतं आणि जर आपण लॉगआउट झालं तर लॉगआउट झाल्यानंतर पण लॉगिन होत नव्हतं, म्हणजे अशा खूप साऱ्या अडचणी होत्या. तर त्याच्यावर मी काल व्हिडिओ केलेला होता, परंतु लगेच रात्री हा अपडेट आलेला आहे, कारण की टीमला ज्या पद्धतीने समस्या कळवल्या जातात त्या पद्धतीने टीमवर माहिती देत असते आणि त्याच पद्धतीने जे डेव्हलपर आहेत ॲपचे डेव्हलपर तर ते त्या पद्धतीने त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचं काम करत असतात. तर आता आपण लगेच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वरच अपडेट दिसत असेल तर लगेच अपडेट करा, जर दिसत नसेल तर पोषण ट्रॅकरला प्ले स्टोअरवर जाऊन अपडेट करायचं, एवढं लक्षात ठेवा. आणि जो दुसरा अपडेट आलेला आहे तो म्हणजे remove the additional role feature form supportive supervision. तर हे जो आहे तर हा पर्यवेक्षिका मॅडम यांच्या जे पोषण ट्रॅकर ते वापरतात आपल्या सुपरवायझर मॅडम, तर यांच्या याच्यामध्ये ते फीचर होतं की सपोर्टिव्ह सुपरविजन, तर ते त्या आता रिमूव्ह झालेलं आहे, म्हणजे ते काढून टाकण्यात आलेलं आहे त्यांच्या याच्यातनं असं आहे. म्हणजे ते आपल्यासाठी फारसं ते महत्त्वाचं नाही, तर ते मॅडम यांच्या डॅशबोर्डवरचा तो भाग, डॅशबोर्ड नाही, त्यांचं जे पोषण ट्रॅकर जे ओपन होतं सुपरवायझर मॅडम यांचं, तर त्यांच्यातला तो फीचर होतं ते काढून टाकण्यात आलेला आहे. एवढंच त्याचं आहे. आपल्यासाठी महत्त्वाचा जो आहे तो फक्त hot fix for logging issues. आणि त्याच्यानंतर आपण काही कामं जे आपले FRचे कामं असतील, दुसरे कामं असतील, तर ते कामं करण्याची सध्या तरी अडचण आपली दूर झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला बघून घ्यायचं की व्हर्जन कुठलं आलेलं. आणि काल एक असा पण प्रॉब्लेम होता खूप साऱ्या जणींचा की आपल्याला 24.5 व्हर्जन असताना आपलं डायरेक्ट 24.3 ह्या पद्धतीने देखील बऱ्याच ताईंचं दिसत होतं. मी सुद्धा स्वतः पाहिलं तर अशा पद्धतीचा खूप मोठा ब्लिच आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या याच्यामध्ये आलेला होता. कारण की टेक्निकल एक जर म्हटलं आपण की ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये या गोष्टी ह्या सुरूच राहणार, परंतु आपल्या माध्यमातून त्या कळवल्या जातात. आपण सगळे काम करतो सेविका, आपल्या माध्यमातून टीमपर्यंत पोहोचलं का टीम जे डेव्हलपर आहेत त्यांच्याशी चर्चा करतात आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बदल हा होत असतो. त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर ती माहिती देत चालणं, कारण की अपडेट आलं आणि अपडेट नंतर काय परिणाम होतो हे पण आपलं बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण याच्यातनं बाहेर जाणार आहोत आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला आता आपल्याला ओपन करून बघायची आहे. आता ही लगेच ओपन होते का एवढं आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन होते का, अगदी पहिल्यासारखी होते का बदल झालेला आहे. आता मी पण पाहिलेले, मी डायरेक्टच अपडेट करत आहे, फक्त मी वाचलं की कुठला बदल झालेला आहे किंवा अपडेट काय आहे, तर अपडेट एवढा फारसा जर बघा आपण जर पाहिलं तर अगदी पहिलं पेज आलेलं आहे, पहिलं पेज आलेलं आहे ना आपलं डायरेक्ट हे लॉगिंग झालेला, म्हणजे डायरेक्ट ओपन झालेले पोषण ट्रॅकर, कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही. फक्त तुम्ही पहिल्यांदा जर ओपन करत असाल तर एक नक्कीच होईल की आपल्याला अंगणवाडी केंद्र ओपन होईल, म्हणजे अंगणवाडीचं इथं या पद्धतीचा सिम्बॉल येईल आणि त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीचं, बघा अशा पद्धतीचं आधी येईल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला खाली आपल्या ऑप्शन म्हणजे आपण रविवारी फक्त रविवारी आपण हजेरी सोडून इतर सगळी कामं आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये करू शकतो. त्याच्यामुळे मग तुम्हाला लाभार्थींचं मॉड्यूल बघायचं असेल, खाली बघा जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा लाभार्थींचं मॉड्यूल आहे, इथं वरचं पेज होम पेज येईल, इथं होम व्हिजिट असेल तर होम व्हिजिट येईल. त्याच्यानंतर आणखीचं म्हणजे आपल्याला फक्त हे जे ऑप्शन आहे एवढं ऑप्शन आपलं आजच्या दिवस बंद असतं, हे सोडून आपण दुसरं ऑप्शन आपलं चालू असतं. बघा आता आपण पहिल्या पेजवर येणार आहोत, पहिलं पेज आपण चेक करून घेऊ. आता माझं गृहभेटी बाकी आहेत तर गृहभेट देखील मला भरता येणार आहे. तर बघा मी आता गृहभेटीच्या याच्यावर आता हे जे ऑप्शन आहे गृहभेटीचं खालचं तर याच्यावर मी क्लिक करते. तर बघा गृहभेट ओपन झालेली आहे आणि गृहभेट आपल्याला भरायची असेल तर ती गृहभेट आपण आरामात देऊ शकतो. म्हणजे रविवारी फक्त हजेरी सोडून सगळी कामं होत असतात, त्याच्यामुळे आपण ती कामं करायला नेटवर्कचा आपण घरी असतो, नेटवर्क असतं, त्याच्यामुळे आपण करून घ्यायला काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने आणि कधी कधी गृहभेटी एक तो दोन दिवसासाठी देखील लिमिट असते आणि ती लेटमध्ये जाऊ शकते, त्याच्यामुळे आपण ते देखील करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक वेळच्या माध्यमातून मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगत असते. तर आता सर्वप्रथम आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरमध्ये जा आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन त्याला अपडेट करून घ्या बस. आणि त्याच्यानंतर आपले जे प्रॉब्लेम येणार होते ते बंद झालेले आहेत, लॉगिनची समस्या दूर झालेली. एवढाच हा अपडेट होता आजच्या वेळेपुरता एवढंच, परंतु अजून अपडेट लवकरच येणार आहे हे पण सांगून देते. आजच्या वेळेपुरतं एवढंच, धन्यवाद.